S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
राज्यातील जीवनवाहिनी असलेली एस टी शुक्रवार दिनांक बावीस मे रोजी सुरू करत सिन्नर आगाराच्या वतीने ठाणगाव, सायखेडा व लासलगावसाठी बसेस सोडण्यात आल्या. ही सेवा केवळ रेड झोन नसलेल्या तालुक्यातच सुरू करण्यात आली आहे. यामुळे आता अनेकांची होत असलेली गैरसोय काही अंशी थांबणार आहे. वाहतुकीची सुविधा नसल्याने असंख्य नागरिकांची गैरसोय होत होती. सुमारे सत्तावन्न दिवस सर्वच ठिकाणच्या बसेस आगारातच थांबून होत्या. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार शुक्रवार दिनांक बावीस मे पासून रेड झोन वगळता एस टी बसेस सेवा सुरू करण्याचा निर्णय झाल्याने सिन्नर आगारातून सायखेडा, ठाणगाव व लासलगावकडे बसेस सोडण्यात आल्या. त्याआधी आगाराच्या वतीने संपूर्ण बस सॅनिटायझर फवारणी करण्यात आली. बसेस सुरू झाल्याची माहिती असंख्य नागरिकांना नसल्यामुळे बसस्थानकातही गर्दी कमीच होती. तरीही आगाराच्या वतीने या बसेस सोडण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
महाराष्ट्र राज्य परिवहन सिन्नर आगार, मी वाहतूक नियंत्रक विजय उगले आज सांगतो की आज आमच्या आगारातून सिन्नर लासलगावसाठी सकाळी साडेआठ वाजता एक बस सोडण्यात आली. तसेच सिन्नर ठाणगावकरता सकाळी साडेनऊ वाजता एक बस सोडण्यात आली. दुपारी कोनंबा, सायखेडा, जामगाव वगैरे ग्रामीण ठिकाणी बस सोडण्यात आहेत. आणि प्रवासी संख्या आज सुरुवात असल्यामुळे प्रवाशांना माहीत नसल्यामुळे दोन दोन एक एक प्रवासी सुरुवातीला होते, नंतर दुपारून प्रवासी मिळतीलच अशी अपेक्षा आहे. तसेच सिन्नर आगारात सूर्यवंशी साहेब आगार व्यवस्थापक, काळे मॅडम स्टँड इन्चार्ज यांच्या अध्यक्षतेखाली दोन्ही बस सोडण्यात आल्या.
दिनांक एकवीस मे दोन हजार वीस रोजी शासनाने महामंडळाचे बसेस नॉन रेड झोनमध्ये सुरू करण्यासाठी परवानगी दिली. त्यानुसार आज आपण दोन मार्गांवरती बसेस मार्गस्थ केले केलेलं आहे. एक सद्यस्थितीत ठाणगाव कडे आणि दुसरी लासलगावकडे मार्गस्थ केली केलेली आहे. तसेच प प्रवासी प्रतिसादानुसार सदर वाहतूक चालू ठेवण्यात येईल. इतर मार्गावरील प्रवासी, उदाहरणार्थ नाशिक, अकोले, संगमनेर या तालुक्यातील वाहतूक अजूनही बंद असल्याने कृपया प्रतिसाद प्रवाशांना विनंती आहे की त्यांनी घरातच थांबावे आणि ही वाहतूक चालू झाल्यानंतर आपणास तसे प्रसारमाध्यमांद्वारे कळवण्यात येईल. धन्यवाद.